आजचा आपला प्रश्न आहे, स्वतःमध्ये बदल करायचे असतील तर काय करायचं, आणि त्याचंच उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. स्वतःमध्ये बदल करायचे असतील तर बदलावे लागतील आपले विचार, आपल्या सवयी आणि आपला आयुष्याकडे, माणसांकडे आणि स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन. आपले विचार ठरवतात आपलं आयुष्य कसं असणार आहे. आपलं आयुष्य हे आपल्या विचारांचं प्रतिबिंब असतं. जर आपण आपले विचार बदलायला लागलो तर परिणामी आपलं आयुष्य आणि आपल्या स्वतःमध्ये खूप बदल घडायला लागतात. म्हणजे पहा, एखाद्या दिवशी मी निवांत गॅलरीत चहा पीत बसलीये, माझा छोटासा मुलगा येतो, त्याचा धक्का लागतो आणि चहा सांडतो. चहा का सांडला? माझ्या मुलाचा धक्का लागला म्हणून? नाही. मग माझंच लक्ष नव्हतं म्हणून? नाही. कपात चहा होता म्हणून चहा सांडला. कपात जर कॉफी असती तर चहा सांडला असता का? नाही. म्हणजेच जे आत होतं तेच बाहेर आलं. जर मला माझं बाहेरचं जग बदलायचं असेल तर मला माझं आतलं जग म्हणजेच माझे विचार बदलावे लागतील. जर मला एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय तर मी इतरांना न बदलता स्वतःमध्ये काही बदल करेल. जर माझ्या पायाला काटे टोचतायत, माझ्या पायाला चटके बसतायत तर मी चप्पल घालील, ना की सगळ्या दुनियाभर कार्पेट टाकेल. स्वतःमध्ये बदल करायचा म्हणजे स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घ्यायची. माझ्या सुखाला, माझ्या दुःखाला मीच जबाबदार आहे. सतत आपण इतरांना ब्लेम करत असतो, आयुष्याला दोष देतो, नशिबाला दोष देतो, देवाला देतो, माणसांना देतो, वेळेला देतो. असं न करता माझं आयुष्य आहे, त्याची जबाबदारी मी घेणार आहे, म्हणजेच माझ्या सुखाला आणि माझ्या दुःखाला मी स्वतः जबाबदार असणार आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्याची जबाबदारी घेतलीत तर तुमच्यामध्ये खूप मोठा बदल घडून येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील का, लोक माझ्यावर हसतील, या विचाराने अक्षरशः आपण आपलं आयुष्य श्रिंक करतो, आक्रसून टाकतो आपलं आयुष्य आपण, कारण लोक काय म्हणतील. जर सतत आपण लोक काय म्हणतील याचा विचार करायला लागलो तर आपण जगणार कधी आणि कसं? लोक चांगलं केलं तरी वाईटच म्हणतात, लोक वाईट केलं तरी वाईटच म्हणतात. त्याच्यामुळे लोकांचं फार मनावर घेऊ नये. तुम्हाला आणि तुमच्या परमेश्वराला, देवाला, ज्याला कोणी तुम्ही ज्याला कोणाला तुम्ही मानता त्याला माहिती आहे, जर तुम्ही शंभर टक्के खरे आहात, तुम्ही शंभर टक्के बरोबर आहात तर जगाला, दुनियेला, लोकांना घाबरण्याचं कारण नाही. बिनधास्तपणे तुमच्या मनात जे आहे ते करा. लोकांचा फार विचार करू नका. याच्याने तुम्ही स्वतःमध्ये खूप मोठा बदल घडवून आणू शकाल. हे उत्तर तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा. तुम्हालाही जर असे काही प्रश्न पडत असतील तर जरूर विचारा. उद्या भेटूया एका नवीन प्रश्नासहित आणि त्याच्या उत्तरासहित. Thank you.